व्हायरल मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुरंदर तालुक्यात होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी 1285 हेक्टर भूसंपादन करून शेतकऱ्यांना चारपट मोबदला दिला जाणार आहे. पुरंदर विमानतळासाठी भूसंपादन क्षेत्रामध्ये 1388 हेक्टरची कपात केली असून आता 1285 हेक्टर जमीन संपादित करण्यात येणार आहे. येत्या सोमवारपासून म्हणजेच 25 ऑगस्ट 2025 पासून शेतकऱ्यांची संमती घेण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. पुरंदर विमानतळ प्रकल्पाला होत असलेला शेतकऱ्यांचा विरोध लक्षात घेऊन पुरंदर येथील प्रस्तावित असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी भूसंपादन करण्यात येणाऱ्या क्षेत्रामध्ये 1388 हेक्टर क्षेत्राची कपात करण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. त्यामुळे सात गावांमधील 1285 हेक्टर क्षेत्राचे भूसंपादन करण्यात येणार आहे. त्यामुळे गावनिहाय संपादित करण्यात येणाऱ्या जमिनीचे क्षेत्र हे येत्या 2 दिवसामध्ये काढण्यात येणार असून, येत्या सोमवारपासून म्हणजेच 25 ऑगस्ट 2025 या दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालय आणि पुरंदर प्रांताधिकारी कार्यालयामध्ये प्रकल्पासाठीचे संमतीपत्र हे स्वीकारण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. पुरंदर विमानतळासाठी संपादित करण्यात येणाऱ्या जमिनीचे क्षेत्र निम्म्याने कमी करण्यात आले असून संमती देणाऱ्या शेतकऱ्यांना 10% विकसित भूखंड देण्यात येणार आहे. त्याबरोबरच घरांचे संपादन होत असलेल्या जागा मालकांना 250 चौरस मीटरचा निवासी भूखंड देण्यात येणार आहे. त्या घरात एकापेक्षा जास्त कुटुंबे राहत असल्यास कागदपत्रे तपासून त्यांनाही निवासी जागा देण्यात येणार आहे. एरोसिटीमध्ये असलेल्या भूखंडाचे मूल्य किमान 1 ते 2 कोटींचे असल्याने प्रकल्प बाधित शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. याबाबत जिल्हा प्रशासनाने कार्यपद्धती निश्चित केली आहे. पुरंदर विमानतळासाठी सात गावांमधील जमीन संपादित करण्यात येणार आहे. त्यासाठी संमती देणाऱ्या शेतकऱ्यांना एरोसिटीमध्ये 10% विकसित भूखंडासह चारपट मोबदलाही देण्यात येणार आहे. भूखंडापोटी मोबदल्यातून 10% रक्कम कपात करून ती MIDC कडे जमा केली जाणार आहे. संपादनामध्ये परतावा औद्योगिक, वाणिज्यिक किंवा निवासी परतावा क्षेत्र 100 चौरस मीटरपेक्षा कमी होत असले तरी अशा बाधितांना किमान 100 चौरस मीटरचा वाणिज्यिक भूखंड देण्यात येईल. एरोसिटीमध्ये वाटप करण्यात आलेल्या भूखंडाकरिता भूखंड वाटप दिनांकापासून किंवा ताबा तारखेपासून त्यापैकी जे नंतर घडेल तेव्हापासून 2 वर्षे हस्तांतरण करता येणार नाही. ज्या प्रकल्प बाधितांची संपूर्ण जमीन संपादित झाली असेल व ते भूमिहीन झाले असतील तर अशा बाधितांना 750 दिवसांची किमान कृषी मजुरी त्रैमासिक हप्त्यामध्ये रोख रक्कम देण्यात येईल.
तर ज्या प्रकल्प बाधितांची जमीन संपादित होऊन ते अल्पभूधारक ठरत असल्यास अशा बाधितांना 500 दिवसांची कृषी मजुरी त्रैमासिक हप्त्यांमध्ये रोख रकमेद्वारे देण्यात येईल. घर संपादित झालेल्या प्रकल्प बाधितांना हस्तांतरणासाठी 40,000 रुपयांचे अनुदान मिळेल. तर गोठा शेड संपादित होत असल्यास स्थलांतरासाठी प्रति गोठा शेड 20,000चे अर्थसहाय्य देण्यात येईल. प्रकल्पाचे सर्वेक्षण, प्रशिक्षण व रोजगार, स्वयंरोजगार तसेच व्यवसाय उभारणीसाठी प्रत्येक कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील एक ट्रेड प्रशिक्षणाचे शुल्क महामंडळामार्फत भरण्यात येईल. प्रकल्प बाधितांना उद्योजकतेबाबत मार्गदर्शन होणार आहे. प्रकल्प बाधितांना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे प्राधान्याने नोकरी देण्यात येणार आहे. प्रकल्प बाधित कुटुंबाचे घर संपादन झाले असल्यास त्यांना एरोसिटीमध्ये वाटप निवासी विभागामध्ये 250 चौरस मीटरचा निवासी भूखंड मोबदला दराने देण्यात येईल. संपादनावेळी संपादित घरात एकाहून जास्त स्वतंत्र कुटुंब राहत असल्यास त्या संदर्भात स्वतंत्र शिधापत्रिका, विद्युत जोडणी, गॅस जोडणी आदी पुरावे तपासून स्वतंत्र निवासी भूखंड वाटप होणार आहे. यासाठी पुराव्यांची तसेच प्राथमिक सर्वेक्षणातील नोंदीची पडताळणी प्रादेशिक अधिकाऱ्यांच्या स्तरावर करावी, असे निर्देश या कार्यपद्धतीमध्ये आहेत.